तारीख 3 ऑगस्ट, रात्रीचे 11 वाजले होते. दोन मुली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील बाकावर बसले होते. त्या घाबरलेल्या होत्या. एका गार्डची नजर त्या मुलींवर पडली. तो त्या मुलींजवळ गेला. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्याने त्या मुलींची विचारणा केली. त्यानंतर गार्डने मुलीसोबत असं काही केलं की प्रत्येकजण त्याचं कौतुक करत आहे. उत्तर प्रदेशमधील ही घटना आहे. हाथरस येथील दोन मुली ट्रेनमध्ये चढल्या. त्यांच्या शहरापासून 140 किलोमीटर अंतरावर असलेल्या इटावाला त्या पोहोचल्या. त्याच रात्री मालगाडीचा गार्ड रविनीत आर्यची इटावा स्टेशनवर ड्युटी होती. ड्युटीसाठी जात असताना इटावा रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर त्याला दोन मुली घाबरलेल्या अवस्थेत दिसल्या. रेल्वे अधिकाऱ्यांना सांगितलं की गार्ड आर्य त्या मुलींजवळ गेला आणि त्या मुलींची चौकशी केली. त्यांना काही मदत हवी का म्हणून विचारलं. एका मुलीनं सांगितलं की ती हाथरसची रहिवासी आहे. एका ट्युशन सेंटरमध्ये परतत असताना काही तरुण तिच्या मागे लागले. ती खूप घाबरली आणि हाथरस स्टेशनवर पोहोचली. स्वतःला वाचवण्यासाठी ती ट्रेनमध्ये चढली आणि ट्रेन काही मिनिटात तिथून निघाली. रेल्वेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुलींनी चालत्या ट्रेनमधून मोबाईल फोनद्वारे आपल्या कुटुंबाशी संपर्क साधला, परंतु परिस्थिती कशी हाताळावी आणि त्यांना खाली उतरण्यास कुठे सांगावे हे कुटुंबातील सदस्यांना समजलं नाही. ट्रेन छोट्या स्टेशनवर थांबली, पण त्या मुली उतरल्या नाही, कारण काही प्रवाशांनी त्या मुलींना इटावा इथं उतरण्याचा सल्ला दिला, जे एक मोठं स्टेशन आहे आणि प्रवाशांची चांगली सोय आहे. इटावा जंक्शनवर उतरल्यानंतर त्या कोणाशीही बोलायला घाबरत होत्या. त्यामुळे प्लॅटफॉर्मवर एका बाकावर पूर्णपणे शांत बसल्या होत्या. ट्रेन गार्डचं लक्ष या मुलींकडे गेलं. त्यानं त्यांना स्टेशन अधिकाऱ्यांकडे नेलं. त्यांनी रेल्वे पोलिसांना त्यांच्या कुटुंबियाशी बोलायला सांगितलं. यानंतर या मुलींची त्यांच्या कुटुंबासोबत भेट घडवून आणलेली आहे. खरोखरच अशा गार्डचा आपण सत्कार आणि सन्मान केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.